यंग जनरेशनाच्या मधी हा अवेअरनेस स्प्रेड जातो आणि लिगल मेट्रोलजीचे फंक्शन लोकांना कळतले आणि बरोबर हिंग कोणूच चीट केला दिसता त्याच्या खातिरुय बी हा माझ्या डिपार्टमेंटची खूप तखणा करता आणि सातत्या सगळ्या जणांनी जसे पेट्रोल पंप डिलर्स ह्यांची कमिटी जशी डायरेक्ट डील करता मला दिसता त्या सेम धर्तीचेर आम्ही जे कंज्युमर क्लब फॉर्म केला त्याचा स्टेट लेवलाचेरूय बी कॉर्डिनेशन असते स्टेट लेव्हल टू द तालुका पर्यंत आणि हे जर कंझ्युमर क्लब जर फॉर्म झाले -चड़ा जर ते चढात चढ अवर्नस क्रिएट करता महाराष्ट्र राज्यात अशा पद्धतीचे कंझ्युमर कमिटी कंझ्युमर एक्ट हे सगळे राज्यात आशिय हेच तालुका लेवलाचे खूप मोठ्या प्रमाणात अवरनस पब्लिकात क्रिएट जातो आणि कंझ्युमर कमिटीचा आपण मेंबर असा कंझ्युमर कमिटी क्लबचा आपण मेंबर असा तालुका लेवल आपण रिप्रेझेंट करता हे जात जे जाता त्यांना त्याचा चढ चला अवर्नस सगळीकडे स्प्रेड जातो पण हेचे दुष्परिणाम जाचे नाही तितकी काळजी आम्ही घेऊन जा एकदा त्याचा मिसयूज खूप मोठ्या प्रमाणात एक एकदा करता म्हणून सातत्या डिपार्टमेंटानं त्याचे लक्ष दवरचे हा परत एकदा आज मुद्दामून सगळे ऑल पेट्रोल स्टेक होल्डर्स कमिटी मुद्दामून हर आले तुम्ही सगळे जण आणि आमच्या लहानशा फंक्शना तुम्ही वांेकारी झाले त्या खातीर हांवूय फर्स्ट टाइम एक्चुली बरेचशे फावटी डिपार्टमेंटान येतो म्हणून पण हांवूय पयलेच फावटी माझ्या डिपार्टमेंटात पात्र निमित्तान खूब खोस भोगता त्या निमित्तान आणि या डिपार्टमेंटाचें फंक्शन डे बाय डे म्हणजे फॉर द ईज ऑफ डुईंग द बिजनेस जे तोखणाय करी सारक्यो आसा वेगवेगळ्यो इनिशिएटीवज आमी आमच्या लिगल मेटॉलॉजी डिपार्टमेंटाच्या हातून घेतात तातुतली इट इज अन ऑनलाईन सर्टिफिकेशन फॉर द वेट्स एंड मेजर्स दीस इज अ वन इनिशिएटिव्ह वीच वील हेल्प फॉर मोर फॉर द इंडस्ट्री पीपल सगळ्या जणांना त्याचा चढ फायदो जातो पेक्षा उरलेलो ज्यो इज ऑफ डुईंग द बिजनेस हाज्या खाती ज्यो ज्यो इनिशिएटीव घेऊन जाय तो म्हणजे लिगल मेट्रोलॉजी डिपार्टमेंटाच्या वतीन आम्ही निश्चित रित्या हे उरलेले बी सगळं इज ऑफ डुईंग द बिजनेस स्टेप्स इन फ्युचर घेतले दीज इज ऑल्सो द स्मॉल रेव्हिन्यू अर्निंग डिपार्टमेंट जरी झाले जे इट इज अन गुड फॉर इट इज अन ईज ऑफ डुईंग द बिझनेसा खातून सातत्यात कॉपरेट करी आला इन फ्युचर आमची सगळी ऑफिस लिगल मॅटर्सची डिपार्टमेंटाची इज ऑफ डुईंग द बिझनेस सातत्यात सगळ्या लोकांक मदत करतो इंडस्ट्री लोकांक हा परत एकदा खूप खूप अभिनंदन करता आणि माझी दोन उद्र देव दोबर